नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, sarpanch उपसरपंच यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, त्यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झालेली आहे. तर नेमकं अगोदरचं mandhan किती होतं, त्यानंतर आता किती होणार आहे, त्याचबरोबर लोकसंख्येनुसार मानधनामध्ये कशी वाढ झालेली आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला तरच आपल्याला हे mandhan लोकसंख्येनुसार किती वाढलेलं आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, मुंबईत तेवीस सप्टेंबर sarpanch व उपसरपंच यांचे mandhan दुप्पट केले असून ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी हे एकच पद करण्याबाबत आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आल्याची माहिती माननीय ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, sarpanch आणि उपसरपंच यांच्या मानधनामध्ये दुपटीने वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही वेगवेगळी असलेली दोन्ही पद एकच पद करण्याबाबतचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर या बैठकीमध्ये नेमके गावाच्या लोकसंख्येनुसार सरपंचाला नेमकं किती mandhan असणार आहे आणि उपसरपंचाला नेमकं किती mandhan असणार आहे, तर ते पुढे आपण ग्राफिकच्या माध्यमातून बघूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल सरपंचाच्या मानधनात दुपटीने वाढ झालेली आहे. तर ही वाढ गव्हर्नमेंटने लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मानधनात वाढ केलेली आहे. तर बघा या ठिकाणी गावची लोकसंख्या, त्यानंतर अगोदर सरपंचाला किती mandhan मिळत होतं, त्यानंतर आता त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे. तर गाव ज्या गावची लोकसंख्या दोन हजार होती तर त्या गावासाठी अगोदर सरपंचाचे mandhan हे तीन हजार रुपये होते, म्हणजे तीन हजार रुपये सरपंचाला मिळत होते. आता त्याच्यामध्ये दुपटीने वाढ होऊन ते आता सहा हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर ज्या गावची लोकसंख्या दोन हजार ते आठ हजार दरम्यान असणार आहे तर त्या गावच्या सरपंचाला अगोदर चार हजार रुपये मिळत होते, आता त्याच्यामध्ये दुप्पट वाढ झालेली असून आता त्यांना mandhan हे आठ हजार रुपये दरमहा मिळणार आहे. आणि त्यानंतर ज्या गावची लोकसंख्या आठ हजार पेक्षा जास्त आहे तर त्या गावातील सरपंचाला अगोदर पाच हजार रुपयाचं mandhan मिळत होतं, आता मात्र दर महिन्याला mandhan दहा हजार रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारे दुपटीने वाढ करण्यात आल्याची माहिती ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. त्यानंतर आता पुढे बघूया आपण की उपसरपंचाच्या मानधनात किती वाढ झालेली आहे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी उपसरपंचांना उपसरपंचाच्या मानधनात दुपटीने वाढ झालेली आहे. जसं सरपंचाच्या मानधनात दुपटीने वाढ झाली तशीच उपसरपंचाच्याही मानधनात गावच्या लोकसंख्येनुसार वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. तर बघा या ठिकाणी गावची लोकसंख्या जर दोन हजार असेल तर या ठिकाणी अगोदर उपसरपंचाला एक हजार रुपये मानधन दिलं जात होतं, आता ते दोन हजार रुपये झालेलं आहे, म्हणजे दुपटीने वाढ झालेली आहे. त्यानंतर गावची लोकसंख्या दोन हजार ते आठ हजार दरम्यान असेल तर यासाठी अगोदर पंधराशे रुपये मानधन मिळत होतं, आता डायरेक्ट तीन हजार रुपये मानधन मिळणार आहे. आणि तिसरं आणि महत्वाचं, ज्या गावची लोकसंख्या आठ हजार पेक्षा जास्त आहे त्या गावामध्ये अगोदर उपसरपंचाला दोन हजार रुपये मानधन मिळत होतं, आता मात्र उपसरपंचाला चार हजार रुपये मानधन मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे sarpanch आणि उपसरपंच यांच्या मानधनामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दुपटीने वाढ केलेली आहे आणि त्या संदर्भातला जो काही निर्णय आहे तर आजच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.